बिहारहून पुण्यात येत पत्नीच्या प्रियकराचा गळा चिरला आणि त्यानंतर पत्नीचा खून करण्यासाठी बिहार निघालेल्या पतीस पिंपरी चिंचवड पोलिसांनी कल्याणमध्ये बेड्या ठोकल्या. हा पती बिहारचा सरकारी शाळेत शिक्षक आहे. राजीव कुमार असं त्याचं नाव असून त्यानं धीरज कुमारच्या साथीनं हे कृत्य केलंय. मयताचे प्रवीण महतो असं नाव आहे. बावधनमध्ये तो नर्सरी चालवायचा. याच नर्सरीत धीरज कामाला होता. याच धीरजला राजीवनं गाठलं आणि पत्नीसह प्रियकराच्या हत्येचा कट आखला. राजीवचं 7 वर्षांपूर्वी लग्न झालंय. मात्र संसारात मिठाचा खडा पडला आणि गेल्या 4 वर्षांपासून दोघेही विभक्त झाले. अशातच पत्नीच्या संपर्कात बिहारमधील घराशेजारी राहणारा मात्र पुण्यात नर्सरी चालवणारा प्रवीण आला. मोबाईल नंबरची देवाणघेवाण झाली. तासनतास दोघांमध्ये संवाद होऊ लागला. पतीसोबतच्या वादानंतर पत्नीला खांद्याची गरज होती. प्रवीणनं तो खांदा पुढं केला. हळूहळू मैत्री घट्ट झाली आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. प्रवीण बिहारला गेला की दोघांच्या भेटीगाठी होऊ लागल्या. 1.5 महिन्यांपूर्वी पत्नी आणि प्रवीणच्या भेटीतील एक फोटो राजीवच्या निदर्शनास पडला आणि त्याच्या तळपायाची आग मस्तकात गेली. याच रागात त्यानं पत्नी आणि प्रवीणचा काटा काढायचा कट रचला. मात्र प्रवीणचा पुण्यातील पत्ता कसा शोधायचा असा प्रश्न उभा ठाकला असतानाच राजीवनं प्रवीणच्या पुण्यातील नर्सरीवर काम करून बिहारला परतलेल्या धीरजला गाठलं. मग दोघांनी पुण्याची रेल्वे धरली. सोमवारी पुण्यात दाखल झाले. मंगळवारी रात्री 12च्या सुमारास दोघे बावधन येथील नर्सरीवर पोहोचले आणि चाकूनं त्यांना प्रवीणचा थेट गळा चिरला. तो मृत पावला याची शहानिशा केली आणि तिथून पुणे रेल्वे स्टेशन गाठलं. आता पुढे पत्नीचा खून करण्याच्या उद्देशानं पुण्यातून बिहारचा प्रवास सुरू झाला. दरम्यान बावधनमध्ये एकाची हत्या झाल्याची खबर हिंजवडी पोलिसांना लागली. पोलिसांनी घटनास्थळ गाठलं. हातात कोणताही पुरावा नव्हता. अशातच प्रवीणच्या अनैतिक संबंधाबाबत पोलिसांच्या हाती माहिती लागली. मग तपास त्या दृष्टीनं सुरू झाला आणि राजीवचं लोकेशन काढलं असता तो पुण्यात आल्याचं आणि बिहारला पळून जात असल्याचं निदर्शनास आलं. हिंजवडी पोलिसांच्या पथकानं तातडीनं मुंबईच्या दिशेनं कूच केली. कल्याण पोलिसांनी याबाबत कळवलं. तेथील पोलिसांनी रेल्वे स्टेशन गाठलं. बुधवारच्या सकाळीच राजीव आणि धीरज बिहारच्या रेल्वेत बसणार होते. तत्पूर्वीच कल्याण पोलिसांनी त्यांना बेड्या ठोकल्या. मग सकाळी 9:30 वाजता पिंपरी चिंचवड पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलंय. पिंपरी चिंचवड पोलिसांनी कल्याण पोलिसांच्या मदतीनं अवघ्या 9 तासात या खुनांचा पर्दाफाश केलाय. त्यामुळे एक जीव वाचलाय, तर काही मिनिटं उशीर झाला असता तर राजीवनं बिहारमध्ये पोहोचून पत्नीचाही खून केला असता. त्यामुळे पिंपरी चिंचवड पोलिसांच्या किमान या कारवाईचं कौतुक करायला हवंच, पण शहरातील इतर गुन्हे आटोक्यात केव्हा येणार हा खरा प्रश्न आहे, ज्याचं उत्तर सर्वसामान्यांना हवंय.
अतिशय शिस्त आपण लावलाय, परंतु नेमकी हत्या होण्यामागचं कारण काय आणि हा तपास कशा पद्धतीने आपण सगळा यशाला लावू?
काल गणेश उत्सवाचं विसर्जन संपल्यानंतर साधारण रात्री 2च्या दरम्यान बावधन या ठिकाणी एका नर्सरीमध्ये नर्सरी चालकाचा जागीच झोपलेल्या परिस्थितीत एखाद्या धारदार हत्याराने त्याच्या गळ्यावर अगदी गळा चिरून खून केल्याची घटना ज्यावेळेस आम्हाला रिपोर्ट झाली, त्यावेळेस आम्ही जाऊन घटनास्थळी पाहणी केल्यानंतर त्या ठिकाणच्या इतर पुरावा आणि नातेवाईक आणि नर्सरी चालक, बिहारकडचे बरेच नातेवाईक, मैताचे नातेवाईक यांच्याकडे व्हेरिफिकेशन केल्यानंतर साधारण 1-2 तासानंतर सदर खुनातील आरोपीबाबत आम्हाला संपूर्ण खात्री झाल्यानंतर प्रवीण कुमार महतो जो मयत आहे, ज्याचा खून झालेला आहे, त्याचं बिहारमध्ये राजीव कुमार महतो यांच्या पत्नीशी अनैतिक संबंध असल्याचं आमच्या तपासात निष्पन्न झाल्यानंतर या खुनामागे त्याचा संशय असू शकतो या दृष्टीने आम्ही तपासाची चक्रे फिरवले असता वरिष्ठ पोलीस निरीक्षक हिंजवडी आणि API Mahale यांची टीम त्या ठिकाणी काम करून आरोपीचा ठावठिकाणाची माहिती मिळाल्यानंतर आरोपी परत खून करून बिहारला जाण्याच्या तयारीत असतानाच हिंजवडी पोलीस आणि कल्याणच्या स्टेशनवर मानपाडा पोलीस स्टेशनचे स्टाफ यांनी सदर आरोपींना पलायन करण्यापूर्वीच ताब्यात घेतलेला आहे आणि हा खुनाचा गुन्हा उघडकीस आलेला असून यामध्ये आरोपी राजीव कुमार महतो आणि धीरज कुमार सिंग या दोन आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. सदर खुनाचा सविस्तर तपास आणि चौकशी रिमांड घेऊन हिंजवडी पोलीस करत आहेत.
राजीव कुमार नेमका कोण आहे आणि त्याचे पत्नीसोबतच तो राहत होता की नेमकी परिस्थिती आताची?
राजीव कुमार हा बिहारमध्ये एका ग्रामीण भागात प्राथमिक शाळेचा टीचर आहे आणि साधारण 4 वर्षापासून त्याची पत्नी त्याच्याबरोबर राहत नाही. त्या संदर्भात त्या दोघांचं कोर्टामध्ये डिवोर्सचं मॅटर चालू आहे आणि अशा परिस्थितीत ती तिच्या आईवडिलांकडे राहत असताना सदर महिलेने यातील मयत प्रवीण कुमार याच्याशी संबंध असल्याचे, प्रेमसंबंध असल्याचे काही फोटोज वगैरे व्हायरल झालेले होते आणि त्या रागातूनच आरोपी हा बिहार येथून येऊन यापूर्वी यातला 2 नंबरचा आरोपी ज्या नर्सरीवर काम करत होता त्याला सोबत आणून दोघांनी सदरचा खून केलेला आहे.
इथून तो जाऊन पत्नीची पण हत्या करणार होता.
याबाबत सदर बाबतीत चौकशी चालू आहे, परंतु यातील आरोपी फार वैतागलेला होता आणि थोडंसं रिमांडमध्ये समजेल, परंतु एक त्याची इलिसिट संबंधाबद्दलची चीड ही त्या दृष्टीनेच दाखवत आहे की पत्नीचासुद्धा तो खून करू शकतो, अशा प्रकारची मानसिकता त्याची तयार झालेली आमच्या चौकशीत सध्या तरी लक्षात येत आहे. रिमांड घेतल्यानंतर सदर चौकशीत आणखीन काही गोष्टी उघडकीस येतील.